श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत अगदी श्रद्धेने मनोभावे केलं जातं. यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि उद्या 19 डिसेंबर 2024 रोजी आलेल्या तिसऱ्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मी समोर अशा कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, हा एक मंत्र म्हणत आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्याचबरोबर कापूर आणि लवंगांचा एक अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये असलेली दरिद्रता निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 2024 मध्ये मार्गशीर्ष महिन्याचे 4 गुरुवार आलेले आहेत आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. आता या गुरुवारी जर तुमची अडचण असेल तर अशा वेळेस ही जी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती तुम्ही चौथ्या गुरुवारी केली तरीही चालेल. बघा, मार्गशीर्ष महिना तसा हा सर्व महिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी तत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही विशेष उपाय केले जातात. हा जो उपाय आपल्याला तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी या उपायामुळे प्रसन्न होते. बघा, काही तिथी असतात, त्या त्या तिथींना आपण त्या देवी शक्तीची उपासना करत असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारी आपण लक्ष्मी मातेची उपासना करत असतो. मग तिला प्रिय असणाऱ्या गोष्टी आपण घरामध्ये केल्या तर ती आपल्या घरामध्ये अखंड स्थिर राहते. आता हा जो उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे त्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी घराची फारशी साफसफाई केली जात नाही, पण घरामध्ये तुम्ही झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं आहे. उद्या गुरुवार आहे त्यामुळे हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा. आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर थोडंसं स्प्रे बॉटलमध्ये हळदीचं पाणी घ्या आणि ते थोडंसं तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर स्प्रिंकल करा. हळदीमुळे आपला गुरुग्रह बलवान होत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यात येणारं हे महालक्ष्मीचं व्रत गुरुवारी येतं, त्यामुळे हळदीचे जेवढे जास्तीत जास्त उपाय तुम्हाला करता येतील तेवढे तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर बघा, आंघोळ करत असताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाली की मग आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्यावरती हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे.
आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आता बऱ्याचशा महिला सकाळीच पूजेची मांडणी करतात. तशी तुम्ही मांडणी करत असाल तर उत्तमच आहे. ज्या महिला संध्याकाळी मांडणी करतात त्यांनी संध्याकाळी हा उपाय केला तरीही चालेल. आता या उपायासाठी आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती लागणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. मूर्ती नसेल, फोटो नसेल तर मग तुम्ही सुपारी स्वरूप लक्ष्मीला घेऊ शकता. मग आता तुम्ही पूजेमध्ये जर महालक्ष्मीची मूर्ती स्थापित केलेली असेल तर ती मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पूजेची मांडणी करत असताना आपण काय करतो, सुरुवातीला महालक्ष्मीच्या मूर्तीवरती पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने, परत पाण्याने असा अभिषेक करत असतो. अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये महालक्ष्मीची मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता फोटोवरती आपण अभिषेक कसा करायचा, तर एक फुल घ्यायचं आणि फुलांनी आपल्याला पाणी महालक्ष्मीच्या फोटोवरती शिंपडायचं असतं. अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत. अशाच प्रकारे दूध देखील थोडं थोडं शिंपडायचं, त्यानंतर परत पाणी शिंपडायचं आणि तो जो फोटो आपण घेतलेला आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. मूर्ती घेतली असेल तर मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही श्रीसूक्ताचं देखील पठण करू शकता. फोटोवरती देखील श्रीसूक्ताचं पठण करत तुम्ही फुलांनी अभिषेक करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजा मांडणीमध्ये महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करत असतो. पण आता ही स्थापना करण्यापूर्वी आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे आपल्याला या देवीच्या मूर्तीवरती अजून एक अभिषेक करायचा आहे आणि तो अभिषेक असणार आहे कुंकुवाचा. बघा, कुंकुवाने देवीला ज्यावेळेस आपण अभिषेक करतो, कुंकुवाने ज्यावेळेस देवीला आपण स्नान घालतो त्यावेळेस देवी अतिशय प्रसन्न होते. देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुवाने केलेला अभिषेक म्हणजे कुंकुमार्चन. ही सेवा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी करायची आहे. आता तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. एका ताम्हणामध्ये ठेवा आणि मूर्ती असेल तर मूर्ती देखील तुम्ही एका ताम्हणामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. आणि आपल्याला ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे, त्यासाठी तुम्हाला कुंकू घ्यायचा आहे. आता कुंकू तुम्ही वाटीमध्ये घ्या आणि वाटीमध्ये कुंकू घेतल्यानंतर तुम्हाला या एका मंत्राचं पठण करत देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजेच कुंकुम अर्चन करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे ताम्हणामध्ये फोटो किंवा महालक्ष्मीची मूर्ती घ्या. मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप लक्ष्मीला देखील घेऊ शकता. उद्याच्या दिवशी ही सेवा चुकवू नका. उद्या जर शक्य नसेल, मासिक धर्म किंवा सुतक विटाळ वगैरे असेल तर अशा वेळेस ही सेवा करता येणार नाही. येणाऱ्या म्हणजे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल.
तर आता आपल्याला आपल्या 3 बोटांमध्ये म्हणजेच आपल्या उजव्या हाताच्या 3 बोटामध्ये कुंकू पकडायचं आहे. आपल्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि अनामिका या 3 बोटामध्ये कुंकू पकडायचं आहे आणि देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकू आपल्याला सोडत न्यायचं आहे. आणि कुंकू सोडत न्यायचं म्हणजे हे कुंकवाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. आणि हा एक मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. तो मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. तो मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र. कमलात्मक मंत्र हा देवी लक्ष्मीचा अतिशय प्रिय आणि प्रभावी असा मंत्र आहे. हा देवी लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र पठण करत आपल्याला देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुवाचा अभिषेक करायचा आहे, म्हणजेच कुंकुम अर्चन करायचं आहे. किती वेळा हा मंत्र पठण करत कुंकुवाचं अर्चन करायचं आहे तर कमीत कमी तुम्हाला 16 वेळा कुंकुवाचं अर्चन करायचं आहे आणि हा मंत्र देखील तुम्हाला 16 वेळा पठण करायचा आहे. आता पठण करून झाल्यानंतर देवीवरती अर्पण केलेलं कुंकू आपल्याला किती वेळ ठेवायचं आहे? जर तुम्ही सकाळी सेवा केली असेल तर ते कुंकुमार्चन केलेली मूर्ती किंवा सुपारी तुम्हाला थोड्या वेळासाठी तशीच ठेवायची आहे. संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर आपल्याकडे पूजा मांडणी जरी सकाळी केली असली तरी संध्याकाळीच महालक्ष्मीच्या व्रताचं कथा वाचन, नैवेद्य आरती वगैरे केली जाते. तर कथा वाचन झाल्यानंतर मग आपण काही सेवा करत असतो ज्यामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं जातं. त्यानंतर मग तुम्ही ही पूजेमध्ये ठेवलेली महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घ्यायचा आहे, एका तामणामध्ये ठेवायचा आणि अशाच प्रकारे कमलात्मक मंत्राचं पठण करत हे कुंकुमार्चन करायचं आहे. थोड्या वेळासाठीच आपल्याला ही मूर्ती किंवा फोटो कुंकुवामध्ये ठेवायचा आहे आणि सकाळी जर तुम्ही हे कुंकुमार्चन केलं असेल तर थोड्या वेळासाठीच ठेवायचं. त्यानंतर तुम्ही मूर्ती किंवा सुपारी बाजूला करून घ्यायची आहे. हे कुंकू तुम्ही एका डबीमध्ये भरून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणार आहात त्यावेळेस हे कुंकू डबीत भरून ठेवलेलं तुम्ही थोडंसं कपाळी लावलं तर तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळतं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद या कुंकवामध्ये आहे, त्यामुळे या कुंकवामध्ये प्रचंड शक्ती निर्माण झालेली असते. या कुंकवाचा वापर तुम्ही परत कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. यामुळे या कुंकवाची ताकद जी आहे ती वाढत जाते. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस रोज देवपूजा करतो सर्वप्रथम आपण आपल्या कपाळी कुंकू लावत असतो. तर हे जर कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी लावलं तर देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. सांगितल्याप्रमाणे या गुरुवारी ही सेवा करणं शक्य नसेल तर शेवटच्या गुरुवारी केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला कापूर आणि लवंगांचा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. बघा आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे आणि त्याच वेळेमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं कथा वाचन, नैवेद्य, आरती करत असतो. घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तर ते दूर व्हावेत यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करावा. कारण भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो आणि लवंगांच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि या उपायामुळे काय होतं की धनाविषयक जर समस्या घरामध्ये असतील, जसं की पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये महिना अखेरीस पैशाची चणचण राहत असेल, तर त्या ज्याही अडचणी आहेत त्या दूर होतील. म्हणजे तुमच्या मूलभूत गरजा भागून थोडाफार पैसा घरामध्ये शिल्लक राहील. कारण काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. याचा अर्थ तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाही असा नाही, पण तुम्हाला कुठून ना कुठून पैसे कमवण्याच्या संधी उपलब्ध होतील. ज्याही अडचणी तुमच्या मार्गामध्ये येत आहेत त्या दूर होतील आणि देवी लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुमच्यावरती राहील. तर आता हा उपाय आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. आपलं कथावाचन वगैरे झालं, नैवेद्य अर्पण केल्यानंतर आरती वगैरे झाली की मग आपल्याला एका मातीच्या भांड्यामध्ये 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण यामध्ये कुठलीच म्हणजे भेसळ नसते. जर तुम्ही साधा कापूर वापरला तर त्यामध्ये काही ना काहीतरी मिक्स केलेलं असतं, त्यामुळे तेवढा प्रभाव आपण केलेल्या उपायाचा आपल्याला मिळत नाही. पण नसेलच तर मग आता इलाज नाही, त्यासाठी मग तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. आता मातीचं भांडं जे आपण घेतलेलं आहे त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला ह्या ज्या भीमसेनी कापराच्या वड्या आहेत त्या ठेवायच्या. त्यावरती 2 थेंब आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ज्यावेळेस सेवा करतो शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरी चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, त्यावरती ह्या 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आणि हा कापूर जोपर्यंत प्रज्वलित आहे तुम्हाला तोपर्यंत महालक्ष्मीच्या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. आणि बघा, उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघडी ठेवावेत आणि शक्य असेल तर प्रत्येक रूममध्ये मातीचं भांडं तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत फिरवायचं आहे. बघा, असं वाटलं की भीमसेनी कापराची वडी संपत आलेली आहे तर परत एखादी वडी तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि जोपर्यंत तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवणं होत नाही तोपर्यंत कापूर प्रज्वलित राहील आणि या मंत्राचं पठण करत राहाल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 3 वेळा ओवाळून घ्यायचं, तुळशीवरून ओवाळून घ्यायचं आणि परत हे मातीचं भांडं तुम्हाला देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. तर यामध्ये जी रक्षा तयार होईल म्हणजे भीमसेनी कापूर आणि लवंगा जळून गेल्यानंतर ती जी रक्षा आहे ती तुम्हाला त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ती रक्षा एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय, यामध्ये कुंकुमार्चन आणि कापूर लवंगांचा उपाय उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. नक्की करा, यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, जी ही नकारात्मकता आहे ती दूर होईल. झालेली सेवा मी महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.